कळवण बगडू येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच नृत्य चिमुकल्या मुलांकडून सादर करण्यात आले. आम्ही या शाळेचा एक भाग म्हणून माजी विद्यार्थ्यांकडून जिल्हा परिषद शाळेतील मुलांना भेटवस्तू देण्यात आली. यावेळी महादू दोधू चव्हाण यांच्याकडून जिल्हा परिषद शाळेला 43 इंची स्मार्ट LED TV देण्यात आला. तसेच अरुण कारभारी आहेर यांच्याकडून मुलांना साहित्य राजापाटी देण्यात आल्या व ग्रामपंचायतमार्फत मुलांना दप्तर देण्यात आले. यावेळी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका भारती पवार, शिक्षक अरुण सोनवणे यांनी भेटवस्तू स्वीकारल्या. तसेच गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी, महिला भगिनी, गावकरी, युवा वर्ग यावेळी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी युवराज वाघ, कळवण.